राज्यभरातील अनेक मतदारसंघामध्ये धक्कादायक निकाल लागले, तर देशभरामध्ये भाजपच्या जागांमध्ये लक्षणीय घट झाली आहे.
राज्यातील अनेक मतदारसंघात धक्कादायक आणि अनपेक्षित निकाल लागले. महायुतीला जबर झटका बसला तर सर्वाधिक फटका भाजपला जाणवला. महाविकास आघाडी 30 तर महायुतीला 18 जागा मिळाल्या. मतदारांनी मोठ्या चातुर्यानं मतदान केल्याचं या निकालांती दिसून आलं. राष्ट्रवादी शरद पवार गटाला 7 जागा तर अजित पवार गटाला 1, शिवसेना उद्धव ठाकरे गट 10 आणि शिंदे गट 6, भाजपला 11 जागा मिळाल्यात. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मेहनतीला यश आलं. काटेकी टक्कर होती, लढाई काही सोपी नव्हती. या कठीण काळात महाविकास आघाडीनं तग धरला ही बाब विशेष उल्लेखनीय म्हणावी लागेल. धक्कादायक आणि दोलायमान स्थितीत अनेक जण तरले गेले. त्यामध्ये सुप्रिया सुळे, वर्षा गायकवाड, प्रणिती शिंदे, प्रतिभा धानोरकर, नारायण राणे, छत्रपती शाहू महाराज, विशाल पाटील, अनिल देसाई, श्रीकांत शिंदे, सुनील तटकरे आणि अमोल कोल्हे यांचा यामध्ये समावेश आहे. निवडून येण्याची शक्यता असणाऱ्यांना पराभवाची सल सोसावी लागली. यामध्ये सुधीर मुनगंटीवार, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, नवनीत राणा, भारती पवार, सुजय विखे, चंद्रकांत खैरे यांना मतदारांनी नाकारलं.